Sanskrit शिकून मला काय मिळालं? सुरुवातीला खूप भीती वाटायची हो. शब्द पाठ व्हायचे नाहीत, सुभाषितं पाठ करायला लागायची. एकदा एका वक्तृत्व स्पर्धेत मी भाग घेतला होता आणि भाषणाची सुरुवात एक संस्कृत सुभाषित म्हणून केली. टाळ्यांचा कडकडाट आणि त्या स्पर्धेत मला चक्क पहिलं बक्षीस मिळालं. Credit goes to the Sanskrit सुभाषित. मग त्यानंतर चार चौघात बोलायचं झालं की मी एखादं छानसं संस्कृत सुभाषित किंवा सद्वचन आठवून ठेवायचो. इम्प्रेशन नक्की. नववीत असताना मला असं वाटायचं की आपण I I टीला गेलं पाहिजे, कारण काय सगळी हुशार मुलं I I टीला जातात ना. पण माझे बाबा मला म्हणाले की प्रसाद, तुला फिजिक्स आणि केमिस्ट्री याच्यापेक्षा भाषा, इतिहास, भूगोल यात जास्त रस आहे, तू आर्ट्सला जा. मग काय, कला शाखेला प्रवेश घेतला आणि संस्कृतमध्ये एम ए केल्यानंतर जेव्हा पी एच डी करायची असं ठरवलं तेव्हा चक्क जाऊन पोहोचलो तो I I T Mumbai. हो, I I टीमध्ये एक स्पेशल सेंटर आहे, याचं नावच आहे Cell for Indian Science and Technology in Sanskrit. म्हणजे बघा, वक्तृत्व स्पर्धेत बक्षीस मिळवण्यापासून ते P H D I I टीमधून करण्यापर्यंत सगळीकडे मला मी जी संस्कृत भाषा शिकलो त्याचा उपयोग झाला. काय म्हणता, आम्ही काय करायचं? हो, आणखी काय करायचं? संस्कृत शिकत राहायचं. पता नाही, भवितव्यानां द्वाराणि भवन्ति सर्वत्र. The doors of success can open anywhere.